दैवत मनोज दादा फक्त मनोज दादा मनोज दादा बाले किल्ला मनोज दादा बाले किल्ला मनोज दादा बाले किल्ला लढेंगे जीतेंगे एक मराठा एक मराठा लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. दैवत मनोज दादा फक्त मनोज दादा दैवत फक्त मनोज दादा आहे. बाकी कुणी नाही.
नहीं लाया बड़ा केबल और वाई केबल मंगा ले होगा तो डायरेक्ट मिक्सर से ऑर्डर लेंगे.
शाळा करू नको शाळा, दुकाना बिकाना बंद करायचे नाही. दादा तब्येत खराब व्हायला लागली, लवकर आरक्षणाचं बघा, दुसरं नका बघू. हा मुंबई गम लाईव्ह डायरेक्ट. कोरोना ते कोरोना बिलियन आहे, बिलियन बिलियन.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय भवानी, हर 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 हर.
माझं त्याचं मठाचं पकडून ठेवलं.
म्हणता देत नाही.
ए थांब. दोन दोन दोन. खऱ्या अर्थानं काल एकोणतीस तारखेला लाखोच्या लाखोच्या संख्येनं मराठा इथं मुंबईमध्ये दाखल झाला, परंतु या सरकारनं, या फडणवीस सरकारनं या मराठ्यांची एवढी गैरसोय केली की अक्षरशः त्यांना रात्रभर पावसात भिजायला लागलं. आज या मैदानाची जर अवस्था बघितली तर गुडघे इतका चिखल आहे आणि येताना आम्हाला जागोजाग अडवलं गेलं, भयानक त्रास दिला. कुठं खायची प्यायची झोपायची सगळी हॉटेल बंद केली. खऱ्या अर्थानं एवढं कटकारस्थान कशासाठी? ह्याच्या कबुतराचं आंदोलन होतं त्यावेळेला त्यांची खाय राहण्याची सोय केली. मग मराठ्यांनी एवढं काय फडणवीस साहेबांचं बिघडावले? तुम्ही सत्तेत आमच्यामुळे बसलाय आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आज आमचा देव इथं उपोषणाला बसलाय, त्यांच्याकडेही लक्ष नाही. बरं, मराठा आरक्षण मागतोय कशासाठी? अहो आमच्या आमच्या एकर आली, पुण्यात सव्वा सव्वा एकर आली, आमचं आमच्या तुरीला भाव नाही, सोयाबीनला नाही, आमच्या ऊसाला भाव नाही. अक्षरशः लाखो लोकांनी, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आमच्या आत्महत्या केल्या. म्हणून आम्ही आरक्षण मागतोय. गरजू मराठा, आम्ही गोर गरीब, आम्ही सगळं घर मंगळसूत्र सुद्धा घाण टाकून इथं आलेली सर्वसामान्य माणसं लढण्यासाठी स्वतःच्या खिशातला पैसा खर्च केलेला आहे. एवढी सुद्धा या फडणवीस साहेबाला जाण नाही, या सरकारला जाण नाही. तुम्ही अनेक वर्ष आमच्या जीवावरती सत्ता बघताय आणि खऱ्या अर्थानं आम्हाला जर तुम्ही असं तर दुर्दैव आहे, आम्ही माणसं नाही का, जनावरापेक्षा वाईट अवस्था आमची या मुंबईत आल्यावर या फडणवीस साहेबांनी केलेली आहे. एवढं अहो हाके साहेबांचा विरोध आहे, त्या सदावर्त्याचा विरोध आहे, याचं एकमेव कारण आहे, ह्याच्या मागे फडणवीस आहे. बोलता ही भुजवणी आहे, ती भुजवणी लाखो रुपये त्या वकिलासाठी, त्या सदावर्त्यासाठी खर्च केला जातो. कशासाठी?
आ ही सगळं कटकारस्थान आहे. मी जातीवरती मी जातीवाचक नाही, पण खऱ्या अर्थानं सांगतो की ही जातीवादी जर कोण असेल आणि आम्ही गावगाड्यातली बारा बलुतेदाराची भावभाव म्हणून राहतो, ह्यांना बिघडवायचं काम जर कोणी केलं असेल तर फडणवीस साहेबांनी केलंय. अशी पिलावळ सांभाळली की प्रत्येक जणाला विष त्याच्या डोक्यामध्ये कालवायचं आणि आमच्या समाज समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल अशा पद्धतीचं त्यांना आतल्या खोलीत शिकवायचं आणि बाहेर एक बोलायचं. ही दुटप्पी भूमिका जर या महाराष्ट्रामध्ये कोणाची असेल तर फडणवीसच्या तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्हीच वातावरण बिघडवायला सांगताय आणि तुम्हीच उद्या सांगताय आम्ही असं केलं म्हणून आम्ही कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडवली. अहो कायदा सुव्यवस्था तुम्ही बिघडवली, तुम्ही त्या पदावर त्याला काय लायकी आहे? मला तुम्हाला मीडियाला हात जोडून विनंती करायची आहे, ज्याची लायकी आहे त्यालाच तुम्ही या चॅनलवरती दाखवा. चौथा खांब आहे हा, हा नाही मीडियावाले आणि पत्रकार, तुम्ही लोकशाहीचा चौथा खांब आहे. ह्या लायकी नसणाऱ्या माणसांना दाखवू नका, समाजाविषयी प्रेम असणाऱ्या माणसांना दाखवा. आम्ही भाऊ भाऊ म्हणून राहतो गावामध्ये. त्या आमचं भाऊ कालवायचं, विष कालवायचं जर काम कोण करत असेल तर हा हा त्यांना बिघडवा कोण असेल तर फडणवीस साहेब आहे. हे सगळ्या जनतेला माहित आहे. आज साहेब कुणाला इकडे येऊ दिलं जात नाही, जागोजाग. आम्ही काय दहशतवादी आहे का? आम्हाला दहशत तुम्ही दाखवताय पोलिसांच्या माध्यमातून, पण ती आमचा भाव आहे म्हणून आम्ही सुद्धा गप बसतोय, कारण ती इकडे आली त्यांनाही तिथं शेती परवडत नाही. त्यांना तुम्ही आमच्या केलेला आहे. आम्ही सुद्धा कच्च्या गुरुचं चेलं नाही, आम्ही सुद्धा तुमची जागा जनता आणि नाही.
या ठिकाणी प्रशासनाने आतापर्यंत मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे निघालेत, शांततेत निघालेत. तीन दिवस झाले आम्ही आझाद मैदानावर आहोत. पाणी बॉटलची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी नव्हती सरकारची, कोणती आमची राहण्याची व्यवस्था नव्हती. आमच्या बांधवांना आता सांगितल्याप्रमाणे दुसरे मोर्चे होतात या ठिकाणी, त्याला या ठिकाणी व्यवस्था दिली जाते. आणि ज्या वेळेस मराठा समाजाचा मोर्चा या ठिकाणी येणार होता तेव्हा कशाला पाहिजे हो महाराष्ट्रामध्ये केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्सची पोलीस फोर्सची टीम? अहो मराठा समाजाने आदर आणि मोर्चे निघालेले आहेत, मग कशाला गृहमंत्री म्हणतात येत आहेत, बघून घेतील पोलीस. पोलीस काय बघणार आहेत? तुम्ही हक्के सदावर्ते सारखे पिलावर मराठा समाजाविषयी उद्रेक करण्याचा, मराठा समाज एक लक्षात घ्या, दादानी शब्द दिलाय काल आपण उपोषणाला बसते वेळेस मराठा समाजाला कुठेही गालबोट लागणार नाही असं आपण वागायचंय. आणि मराठा समाज त्या आम्ही घरी आमच्या घरून आलेलो आहोत, तेव्हापासून तेव्हापासून आम्ही या ठिकाणी दादांना पाडवा होत काही होत, फक्त सरकारला विनंती आहे मराठा समाजाचा अंत पाहू नका. मराठा समाजाला या ठिकाणी लवकरात लवकर ओबीसीतून न्याय आरक्षणाचा न्याय तुम्ही द्यावा आणि मराठा समाजाचा या ठिकाणी आपण अंत पाहू नये एवढीच या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, एक मराठा, एकच मिशन। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।